बातमी. गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्यांना टोल माफीचा निर्णय घेण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या संदर्भातली घोषणा केलेली आहे. तर त्यामुळे यंदा गणेशोत्सवासाठी गावी जाताना गणेश भक्तांना टोल द्यावा लागणार नाहीये. गणपती आगमन मार्गावरील खड्डे तातडीने बुजवा असे आदेश सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेत. प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. पंकज, खरं तर मोठ्या संख्येनं चाकरमानी जे आहेत, मुंबईतील नागरिक जे आहेत, जे कोकणस्थ आहेत, जे कोकणातले आहेत, ते कोकणात जात असतात गणेशोत्सवाच्या निमित्तानं आणि त्यांच्यासाठी ही महत्त्वाची आणि आनंदाची बाब म्हणावी लागेल. काय अधिकचा तपशील आहे?
विक्रांत, गणेशोत्सव हा मुंबई आणि कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. मुंबईतून लाखो लोक ही कोकणामध्ये जात असतात आणि असं असताना टोल हा एक महत्त्वाचा विषय असतो. मुंबई गोवा महामार्ग हा अत्यंत खराब असल्यामुळे अनेक लोक जो आहे तो पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे कोल्हापूर मार्गे जाण्याचा जो पर्याय निवडतात आणि तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये टोल जे आहेत ते आहेत आणि त्यामुळे राज्य सरकारनं टोल माफी करण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. त्याच्यासाठी एक यंत्रणा राबवली जाते. जवळच्या पोलीस स्टेशनमधून कोकणात गणपतीसाठी जाणाऱ्या लोकांना पासेस दिले जातात गणपतीचे आणि ते पासेस असलेल्या वाहनांना जी आहे ती टोल माफी दिली जाते. अशा पद्धतीचं ही प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काही फार गोष्टी द्याव्या लागत नाहीत, मात्र ते पासेस तुमच्या गाडीवरती ठेवले की टोल माफी जी आहे ती दिली जाते. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, गणेशोत्सव मंडळाचे समन्वय समितीचे प्रतिनिधी असतील, पालकमंत्री असतील, मुंबईचे दोन्ही प्रदूषण नियंत्रण मंडळाचे पदाधिकारी आणि अधिकारी असतील, सगळ्यांच्या सोबत काल बैठक झाली. या बैठकीमध्ये दीपक केसरकर यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला आहे. मुंबईचे पालकमंत्री आहेत. अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बाब जी आहे ती कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी असं म्हणावं लागेल, कारण संख्या खूप मोठी असते आणि ही मोठी संख्या असताना अनेक वेळा टोलवरती रामच्या राम लांगा रांगा पाहायला मिळतात, कारण तिकडनं टोल वसूल घेतला जातो आणि टोल घेण्यासाठी जी प्रक्रिया आहे, फास्टॅग जरी असलं तरी एका वाहनाला अर्धा पंधरा ते वीस, दहा ते पंधरा सेकंद, दहा सेकंद तिकडे थांबावं लागतं. तर ह्या प्रक्रियेमुळे प्रचंड.
अगदी खरं आहे पंकज. खरं तर केवळ पैशांची बचत होणार नाही तर वेळेची सुद्धा बचत होणार आहे आणि यासाठी एक पास जो आहे तो पास गणेश भक्तांना काढावा लागणार आहे. अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी konkan कोकणवासीय जे मुंबईत राहतात किंवा कोकणाच्या बाहेर राहतात आणि गणेशोत्सवासाठी गणेश कोकणात जातात त्यांच्यासाठीची ही बातमी.